हॅलो मित्रांनो, सी एस सक्सेस मंत्र चॅनलमध्ये मी चंद्रकांत पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. मित्र हो, यश कसं मिळवायचं याचे सहा नियम आपण बघितलेले आहेत. आज मी तुम्हाला सातवा नियम सांगणार आहे आणि सातवा जो नियम आहे तो आहे मेहनत. मेहनतीला पर्याय नाही. सर्वांना समान न्याय देणारा आपला निसर्ग आहे. निसर्ग नियमाप्रमाणे ज्याने जे केलं त्याला ते मिळतं. म्हणजे तुम्ही जे पेराल तेच उगवेल. तुम्ही आज बी पेरलं आणि लगेच उद्या फळ येईल असं होत नाही, तर ते बी पेरल्यानंतर त्याची योग्य निगा राखावी लागते, काळजी घ्यावी लागते, झाड मोठं करावं लागतं, तेव्हाच त्याला फळं लागतात. आणि तेही सगळ्याच झाडांना फळं लागतील असं नाही, तर काही ठराविक झाडांनाच फळं लागतात. त्याचं कारण आहे त्या पाठीमागची मेहनत. मित्र हो, एखाद्यापेक्षा जर तुम्हाला जास्त काही मिळवायचं असेल तर निश्चितच त्या माणसापेक्षा जास्त मेहनत करण्याची तयारी आपल्याला असायला हवी. आज जे आपल्याला मिळतंय ते आपण पूर्वी केलेल्या कष्टाचंच फळ आहे किंवा पूर्वी केलेली मेहनतीचंच फळ आहे की आज जे तुम्हाला जे काही मिळत असेल ते. म्हणजेच या ठिकाणी मेहनतीला पर्याय नाही. तुम्हाला आयुष्यात जे पाहिजे त्याची काही ना काही किंमत आहे आणि ती किंमत आपल्याला मोजावीच लागते. लक्षात ठेवा, कुठलंही ध्येय किंमत मोजल्याशिवाय साध्य होणार नाही. लोकांना टी व्ही पाहू द्या, गप्पा मारू द्या, झोपा काढू द्या, ज्याला यश मिळवायचं आहे त्याच्याकडे या गोष्टींसाठी वेळ नसतो. ध्येयाने झपाटलेल्या माणसाला यशाशिवाय किंवा ध्येयाशिवाय दुसरं काहीही दिसत नाही आणि खरं दिसायलाही नको. सर्वच यशस्वी लोक हे खूप प्रचंड मेहनत करतात. थॉमस अल्वा एडिसन हे नाव सगळ्यांना प्रचलित आहे किंवा सगळ्यांनी ऐकलेलं आहे. थॉमस अल्वा एडिसनची सर्वात मोठी संपत्ती होती ती म्हणजे त्याची एकाग्रता. आणि एकदा का त्याने एखादा प्रयोग करायला घेतला, एखादं संशोधन करायला घेतलं, तर ते तो प्रयोग सक्सेस होईपर्यंत, यशस्वी होईपर्यंत तो थांबत नसायचा. त्याला जे शोधायचं आहे ते सापडेपर्यंत तो थांब थांबत नव्हता. आणि हे केवळ त्याने केलेल्या मेहनतीचं फळ आहे. इतकंच नाही तर हा केवळ योगायोग नाही की एक हजार त्र्याण्णव शोधांचं पेटंट एडिसनच्या नावावर झालेलं आहे. असं जाता जाता सहज यश प्राप्त होत नाही, तर त्यासाठी अंगी धडाडी लागते, जिद्द लागते, कष्ट आणि मेहनत करण्याची तयारी लागते, चांगले गुण लागतात आणि खूप तयारीसुद्धा करावी लागते. हे पहा, सर्वांनाच यशस्वी व्हावंसं वाटत असतं, पण ते यश प्राप्त करून घेण्यासाठी लागणारे कष्ट उपसण्याची, वेळ देण्याची तयारी किती जणांची असते? आणि म्हणूनच काही थोडेच लोक यशस्वी होतात. त्याचं पाठीमागचं कारण आहे की त्यांनी केलेले कष्ट. यशासाठी त्यागाची आणि स्वयंशिस्तीची गरज असते आणि म्हणूनच कठोर परिश्रमाला पर्याय नाही. केवळ शब्दकोश डोक्यावर ठेवला म्हणजे आपल्याला स्पेलिंगवरती प्रभुत्व प्राप्त करता येत नाही. त्याचप्रमाणे कोणतंही कष्ट न करता यश प्राप्त करणं अशक्य आहे. कोणतंही कौशल्य प्राप्त करण्यासाठी तुम्हाला त्या कौशल्यातले बारकावे समजून घ्यावे लागतील, तेव्हाच ते यश किंवा तेव्हाच ते कौशल्य तुम्हाला प्राप्त होईल.
एखादा व्यक्ती एखादं अवघड वाटणारं कामसुद्धा अत्यंत सफाईदारपणे करतो. त्याचं कारण असं आहे की त्याने त्या कौशल्यातले बारकावे, अगदी छोट्या छोट्या गोष्टी त्याने खूप प्रयत्नाने समजून घेतलेल्या आहेत, खूप कष्टाने त्याचा सराव केलेला असतो आणि म्हणूनच त्याला ती गोष्ट सहज साध्य होत असते. अँड्र्यू कार्नेगींचं एक वाक्य आहे की सामान्य माणूस आपल्या शक्तीच्या आणि क्षमतेच्या केवळ एक चतुर्थांश इतकाच वापर करतो आणि काम करतो. जी माणसं आपल्या शक्तीच्या निम्म्याहून जास्त वापर करतात, क्षमतांचा निम्म्याहून जास्त वापर करतात, अशा लोकांना जग सलाम करतं. तर काहीच अशी ठराविकच लोकं आहेत, काही बोटावर मोजण्या इतकीच लोकं आहेत की जी आपल्या क्षमतेच्या आणि शक्तीच्या, आपल्या कौशल्याचा वापर करून ती लोकं शंभर टक्के आपलं योगदान देतात, किंबहुना शंभर टक्क्यापेक्षा सुद्धा ते जास्त योगदान आपलं देतात. अशा लोकांना जग अक्षरशः डोक्यावर घेऊन नाचतं.